मी मनात सजना.
जीवनात सजना.
जीवनात सजना, जुळते रे मी मनात सजना, जुळते रे मी मनात सजना, जुळते रे मी मनात सजना.
झालं?
काय झालं? बाकी आहे ना, प्रेम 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 हे तर मी तुला खुश केलं. आता आपलं ते चल ना.
अरे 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 अरे.
आता काय अडचण आहे?
इथं नाही ना.
इथं नाही?
हा.
का बरं?
हा खालचा माल आहे.
खालचा, इथं काय अडचण आहे?
आणि या मालामध्ये कोणी येऊ शकतं म्हणून आज सोनं द्यायचा दिवस आहे, दसऱ्याचा दिवस आहे.
ओ. मग?
वरच्या मालात.
एवढी तयारी होती, मग का बरं नाटकं करत होता?
विचार करावा लागतो.
वर जायचा?
हा.
चल, मी जरा जवळ ये माझ्या मागं चल.
त्या चंद्रबायको ठेवला अंतरी.
चौराणीच्या धरी दिले
भुजाला रणन हो.
रामा रे माझ्या रामा ना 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 रामा. हरे राम हरे राम रे माझी मैना जिरे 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 हो.
गळ्याला थूक लावून.
हरे राम राम माझी मैना तुला हो. श्री राम राम माझी मैना तुला हो. जिरे जिरे.